चला आज बनवायची मस्त कांद्याच्या पातीची भाजी. मस्त एक जुडी घेतलेली कांद्याच्या पातीची आणि मस्त कापून घ्यायची तिला. आणि मस्त आपल्याला सुकी कांद्याची पात करायची, एकदम टेस्टी आणि झणझणीत बनवायची, मस्त तोंडाला चव येण्यासारखी. खाल्ल्यावर असं वाटलं पाहिजे काहीतरी आपण कांद्याची पात खाल्ली म्हणून. आणि बघा आता आपले मी ते कांदे असतात ना, कोवळे कांदे, ते पण कापून घेतलेले 2-3 आणि ते पण टाकलेले त्याच्यामध्ये. आणि मस्त आपल्याला ओलं खोबरं टाकायचं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे छानपैकी. राहिलेली सगळी कांद्याची पात आपल्याला अशीच कापून घ्यायची आणि मस्त ज्वारीच्या भाकरीवर आपल्याला खायची कांद्याच्या पातीची भाजी. गरमागरम भाकर आणि कांद्याच्या पातीची भाजी. आता सगळी कांद्याची पात बघा कापून झालेली आहे आणि एका मोठ्या बाउलमध्ये आता मी काढून घेतलेली आहे तिला. आणि आता तिला स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने आपल्याला मस्त. आणि ते बारीक कांदे पण मी कापून टाकलेले, त्याच्याने पण खूप छान होते भाजी आपली कांद्याची पातीची. पांढरे कांदे मस्त कापून टाकायचे. आणि आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. बघा मी ओलं नारळ मी मिक्सरमधून काढलेलं आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे आणि हा ठेचा आहे मस्त हिरव्या मिरचीचा, लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, तो टाकायचा आपल्याला. मस्त तिखट मिरची, हिरवी मिरची आणि मस्त परतून घ्याय तेलामध्ये तो होऊ द्यायचा आहे थोड्या वेळ. आणि लगेच आपल्याला कांद्याची पात टाकायची त्याच्यामध्ये आणि मस्त ओलं नारळ टाकायचं आहे बघा, मिक्सरमधून काढलेलं आहे, सुकंच आहे. आणि शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे बघा, खूप छान टेस्ट येते. तुम्ही म्हणाल ओलं नारळ कसं काय, पण टाकून बघा, खूप छान लागेल. आणि शेंगदाण्याचा कूट पण टाका, त्याच्यानंतर अजूनच टेस्ट येते भाजीला मस्त. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. 5-7 मिनिटात भाजी तयार होते आपली मस्त कांद्याच्या पातीची. मीठ टाकायचे चवीनुसार. आणि झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायची भाजी.
आणि बघा आता भाजी आपली मस्त झालेली आहे. परत सगळी परतून घ्यायची छानपैकी. थोड्या वेळ अशीच करून घ्यायची आपल्याला उलटणीने, म्हणजे त्याच्यातलं थोडंसं पाणी आहे ना ते सुकं होऊन जातं, कोरडं होऊन जातं. आणि मस्त आता आपली कांद्याच्या पातीची भाजी झालेली तयार ज्वारीच्या भाकरीवर खाण्यासाठी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. एकदम टेस्टी झालेली बघा आपली कांद्याच्या पातीची भाजी.